आज थांबा आणि स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचारा. तुमचं स्वप्न खरंच मोठं आहे का, की फक्त लोकांना सांगण्यासाठी मोठं वाटतं? कारण ज्यांचं स्वप्न खरंच मोठं असतं ते रोज स्वतःशी लढत असतात. जिम जॉईन केलं, पहिले काही दिवस फुल जोश, पण थोड्याच दिवसात अलार्म वाजतो आणि मन म्हणतं, आज राहू दे. बिझनेस सुरू केला, पहिले ऑर्डर नाही आले, पहिला फेलियर आला आणि मग मनाने हार मानली. हे सगळं का होतं माहिती आहे का? कारण कन्सिस्टन्सी नसते, कारण discipline नसते. टॅलेंट खूप लोकांकडे असतं, पण टॅलेंटला दिशा देणारी कन्सिस्टन्सी फार थोड्यांकडे असते. कन्सिस्टन्सी म्हणजे रोज जिंकणं नाही, कन्सिस्टन्सी म्हणजे रोज हार मानू नये हे ठरवणं. एक दिवस काहीच वाटत नाही, दुसऱ्या दिवशी रिझल्ट दिसत नाही, तिसऱ्या दिवशी लोक हसतात, पण चौथ्या दिवशीही तुम्ही कामाला बसता. हाच कन्सिस्टन्सी आहे. मोटिवेशन फार धोकादायक असते, कारण ती येते आणि जाते. आज व्हिडिओ पाहून मोटिवेशन येईल, उद्या रियालिटी समोर येईल आणि मोटिवेशन गायब होईल. पण discipline तो शांत असतो, तो ओरडत नाही, तो फक्त म्हणतो, उठ आणि कामाला लाग. जेव्हा मूड नसतो तेव्हा discipline तुमचं खरं रूप दाखवतं. सक्सेसफुल लोक कोणाच्याही पेक्षा जास्त मोटिवेटेड नसतात, ते फक्त एक्सक्युजेसला व्हॅल्यू देत नाहीत. आज एक कटू सत्य ऐका. तुमचं आयुष्य तुमच्या पोटेन्शियलमुळे नाही, तुमच्या डेली रुटीनमुळे ठरतं. तुम्ही रोज काय करता तेच तुम्ही बनता. रोज सोशल मीडिया तर डिस्ट्रॅक्शन, रोज स्किल तर डिरेक्शन, रोज कम्फर्ट तर रिग्रेट, रोज स्ट्रगल तर सक्सेस. आज जो संघर्ष टाळतो तो उद्या आयुष्य टाळतो आणि जो आज संघर्ष स्वीकारतो तो उद्या आयुष्य जिंकतो. हे लक्षात ठेवा. सक्सेसला शॉर्टकट नसतो, पण कन्सिस्टन्सीला गॅरंटी असते. तुम्ही रोज एक तास काम केलं आणि 6 महिने काहीच झालं नाही, तरीही थांबू नका, कारण झाडही पहिले मुळं वाढवतं, मग फळं देतं. बाहेरून लोकांना फळं दिसतात, पण मुळं कोणीच पाहत नाही.
Discipline म्हणजे मुळं. सूर्य रोज उगवतो, त्याला कोणी टाळ्या वाजवत नाही, तरीही तो थांबत नाही. पाणी रोज पडतं, त्याला कोणी प्रेज करत नाही, तरीही दगड झिजतो. कन्सिस्टन्सी अशीच असते. ती शांत असते, पण परिणाम जबरदस्त देते. आज स्वतःशी एक करार करा. आजपासून मी मोटिवेशनवर नाही, मी मूडवर नाही, मी डिसिप्लिनवर जगणार. रिझल्ट आज नाही मिळाला तर उद्या मिळेल, उद्या नाही मिळाला तर परवा मिळेल, पण मी थांबणार नाही. कारण मला माहिती आहे, जो रोज जिंकत नाही तोच एक दिवस इतिहास घडवतो. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, आजपासून नो एक्सक्युजेस.